विश्वास
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बिरसा मुंडांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
भाऊंचा जो गुन्हा दाखल आहे त्याबाबत जे तपास अधिकारी आहे विश्वास मानसी साहेब ते बोलतील आधी, नंतर मी बोला. आणि तुमच्याकडे तपास आहे ना, बोला बोला सांगा. नाही ठीक आहे, यात लेट झालंय तेवढंच खरं आहे, परंतु लेटला कारणं वेगवेगळी आहेत की टेक्निकल कारणं आहे की बदली होणं हा काय माझ्याही हातातला किंवा कुठच्याही कुणाच्याही हातातला विषय नाही आहे. बदली हा प्रशासनाचा रुटीन प्रोसेस आहे आणि नेमकी योगायोगाने त्या बदल्या सर्व अधिकाऱ्यांच्या बदल्या आल्या, नाही तर एवढ्या काही बदल्या होत नाही. परंतु ह्या काळामध्ये इलेक्शन पिरियड हे ते याच्यामुळे बदल्या जास्त झाल्यात, लोकसभा, विधानसभा, त्याच्यानंतर इतर जनरल बदल्या. परंतु मी आता एवढं आश्वासित करतो की गणपती आणि ईद मिरवणुकीनंतर मॅक्झिमम जास्तीत जास्त आठ ते दहा दिवसामध्ये ह्या गुन्ह्याचा जे अपेक्षित आहे तो तपास पूर्ण करू. त्यामागे मी हे नाही, परंतु मी ते आश्वासित करू इच्छितो. भाऊ, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या. चलो,
या ठिकाणी साहेबाचा मान ठेवून मी उपोषण सोडलेला आहे. मला प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की वो ते तपास करतील. आणि धन्यवाद साहेब, आपण आमच्या भावना समजून घेतल्या त्याबद्दल.
आपला
साहेबांना आमची एक रिक्वेस्ट आहे, साहेबांनी मन लावून सनी, साहेबांनी दहा दिवस सांगितले, पण लेकिन साहेबांनी मन लावून सनी पुढे हात करायला पाहिजे. जसं आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे तसं त्या गुन्हेगाराला इथं हजर व्हायला पाहिजे.
मी ईद आणि गणपती मिरवणूक आटोपली ना, मी तर आठ दहा दिवस सांगितले, तुम्ही दुसऱ्या दिवशी लगेच माझ्याकडे या. विश्वास तपास अधिकारी पण सोबत आहे. मी त्यांना याच्या आधी पण पाठवलं होतं तपासाला, परवाच मला वाटतं दोन दिवसापूर्वीच ते तपासाला जाऊन आले. पण ठीक आहे, परत ते जाऊन येतील आणि काय असेल ते अपेक्षित जे कायदेशीर कारवाई करतील.
चालेल आभार आभार.
ओके, चल, जरा एक मीटिंग चालू आहे.